Shri Swami Samarth. भक्तांनो, आज आपण जाणून घेऊ स्वामी काय सांगता की लोकांशी कसे वागा. श्री स्वामी समर्थ नेहमी आपल्या भक्तांना सांगत असतात की जगात वागताना माणसापेक्षा परिस्थितीला अधिक समजून घ्या, कारण प्रत्येक व्यक्ती आपल्या स्वभावानुसार, अनुभवानुसार आणि मनातील वेदनानुसार वागतो. आजच्या काळात लोकांशी वागताना मन दुखावलं जाणं, फसवणूक होणे किंवा अपमान सहन करणे हे सामान्य झाले आहे. अशा वेळी स्वामी समर्थांचे विचार आपल्याला संयम, समजूतदारी आणि आत्मसन्मान शिकवतात. Swami Samarth सांगतात, सर्वांशी नम्रतेने वागा, पण सर्वांवर विश्वास ठेवू नका. विश्वास हा मौल्यवान असतो, तो प्रत्येकालाच दिला तर त्याची किंमत राहत नाही. काही लोक गोड शब्दांनी जवळ येतात, पण मनाला स्वार्थी ठेवतात. म्हणून कोणावरही लगेच अवलंबून राहू नका. कोणी आपल्याशी कठोर बोललं, चुकीचं वागलं तर लगेच प्रत्युत्तर देण्याची गरज नाही. मौन पाळणं हेही एक उत्तर असतं. Swami Samarth म्हणतात, शांत माणूसच योग्य निर्णय घेऊ शकतो. रागाच्या भरात बोललेला एक शब्द आयुष्यभराची नाती तोडू शकतो. त्यामुळे शांत राहा, विचार करा आणि मगच बोला. Swami Samarth आपल्याला हेही शिकवतात की वाईट लोकांपासून दूर राहा, पण मनात द्वेष ठेवू नका. द्वेष हा विषासारखा असतो, तो समोरच्याला कमी आणि आपल्याला जास्त त्रास देतो. क्षमा करणं म्हणजे कमजोरी नाही, तरी आत्मविश्वास शक्ती आहे. मात्र क्षमा केली म्हणून पुन्हा पुन्हा सहन करणं हे राहणं योग्य नाही. स्वतःच्या मर्यादा ठरवा. अनेक लोक गरज असेपर्यंत आपल्याशी चांगले वागतात, गरज संपली की ते दूर जातात. अशा वेळी दुःखी होऊ नका. Swami Samarth सांगतात, स्वतःची किंमत ओळखा. जो तुमच्या अनुपस्थितीत तुमचा सन्मान राखतो तोच तुमचा खरा माणूस आहे. सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो कधीच पूर्ण होणार नाही. लोक तुमच्याबद्दल काय बोलतात याकडे जास्त लक्ष देऊ नका. तुमचं कर्म आणि तुमचा स्वभाव तुमची ओळख आहे. Swami Samarth म्हणतात, प्रामाणिकपणा, संयम आणि नम्रता हे असे गुण आहेत जे कोणावरही परिस्थिती बदलू शकत नाही. स्वतःबरोबर असताना घाबरू नका आणि चुकीचे असताना अहंकार धरू नका. स्वामी समर्थांच्या शिकवणीत आत्मसन्मानाला खूप महत्त्व आहे. स्वतःचा सन्मान करणारा माणूसच इतरांना योग्य सन्मान देऊ शकतो. गरज नसताना कोणासमोर झुकू नका आणि गर्वही करू नका. समतोल ठेवा. जीवनात लोक येतील, जातील, बदलतील, पण तुमची मूल्य मात्र बदलू ठेवू नका.
शेवटी Swami Samarth सांगतात, लोकांमुळे नाही तर स्वतःच्या विचारांमुळे माणूस सुखी किंवा दुःखी होतो. म्हणून लोकांच्या वागण्यावर नाही तर आपल्या प्रतिक्रिया कशा आहेत यावर लक्ष द्या. स्वतःला आतून मजबूत बनवा, कारण मजबूत मन असलेला माणूसच आयुष्यात शांततेत जगू शकतो. श्री स्वामी समर्थ कृपा सदैव तुमच्यावर राहो. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा.